How to live as a man.
कोणी इतर प्राण्याची उपमा दिली तरी माणूस हा प्राणी इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे हे स्वतःला सांगा तरच इतरांना समजेल. माणूस म्हणून जन्माला आलात, माणूस म्हणूनच जगा. माणूस म्हणून कसे जगावे? तर पलंगावर पडून राहणे किंवा खुर्चीवर बसून राहणे हे सुख नाही. तुम्ही किती वर्ष जगता त्यापेक्षा तुम्ही किती वर्ष कार्य करता ते महत्त्वाचे असते. नुसते श्वासोश्वास घेतले म्हणजे जगले असे नाही. नुसतं श्वासोश्वास घेणे म्हणजे जगणे असे होत नाही. शरीराची हालचाल महत्त्वाची आहे. समोरच्याला सांगण्यासाठी बोलता आले पाहिजे, बोललेले ऐकता आले पाहिजे, तेव्हाच चांगला संवाद साधता येतो.